आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. टाळ मृदुंगाच्या निनादात कपाळी बुक्का, गळ्यामध्ये तुळशीची माळ, हातामध्ये भगवी पताका घेतलेले वारकरी, डोक्यावरती फुलांनी सजवलेले तुळशी वृंदावन घेऊन मुखी पांडुरंगाचा नामजप सुरू असलेल्या महिला भगिनी आणि पुष्पहारांनी सजवलेल्या पालखी रथामधनं अनेक पायी दिंडी पांडुरंगाच्या भेटीला निघाल्या आहेत. राहुरी शहरामध्ये अनेक ठिकाणी दिंडीचं स्वागत करण्यात येत आहे. राहुरी येथील व्यापारी राजेंद्र भन्साळी, प्रमोद बजाज, सतीश बजाज, विजय चुत्तर यांनी शिर्डी ते पंढरपूरकडे निघालेल्या विश्वसंत सद्गुरू श्री साईबाबा पायी पालखीचे 23 जून रोजी संध्याकाळी राहुरी शहरामध्ये भव्य असं स्वागत केलंय. यावेळी हजारो वारकऱ्यांना अन्नप्रसाद देण्यात आला आहे. त्यांची पांडुरंग मंगल कार्यालय या ठिकाणी मुक्कामाची सोय देखील करण्यात आली होती. तसेच 24 जून रोजी दुपारी शहरामधील न्यायालय परिसरामध्ये ग्रामसेविका माया फुलसौंदर यांच्या वतीनं भामाठाण येथून पंढरपूरकडे निघालेल्या श्री संत सिद्धेश्वर महादेव देवस्थान भामाठाण या पायी दिंडीचे फटाक्यांची आतिषबाजी आणि पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलं. यावेळी शेकडो महिला पुरुष वारकऱ्यांना अन्नप्रसादाचा लाभ देण्यात आला. टाळ मृदुंगाच्या गजरात परिसरामधील महिलांनी चांगलाच यावेळी ठेका धरला होता. तर महिला आणि भाविक भक्तांनी विठ्ठल नामाचा जप करत फुगडी खेळण्याचा देखील आनंद घेतलाय. तसेच वारकऱ्यांनी अन्नदात्यांचे आभार मानून आशीर्वाद दिलेत. त्यानंतर ग्रामसेविका माया फुलसौंदर, पौर्णिमा फुलसौंदर, मंजुळा फुलसौंदर, आदर्श फुलसौंदर, अविनाश फुलसौंदर, नितीन फुलसौंदर, अश्विन फुलसौंदर आदी फुलसौंदर परिवाराच्या वतीने वारकऱ्यांचा यथोचित असा सन्मान करण्यात आला आणि त्यानंतर दिंडीचे पुढे मार्गक्रमण झालंय.
सिद्धेश्वर भगवान की जय. आज या ठिकाणी श्री क्षेत्र भामाठाण ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा या ठिकाणी सिद्धेश्वर महादेव भगवान या दरबारातून आम्ही आज निघालेलो आहोत. तर आज तिसरा दिवस या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. तर या ठिकाणी तिसऱ्या दिवसाची सेवा, दुपारची सेवा या ठिकाणी आदरणीय श्रीमती माया अजित फुलसौंदर साहेब राहुरीकर यांनी खूप सुंदर प्रकारची या ठिकाणी सर्व वारकऱ्यांची सेवा या ठिकाणी केलेली आहे. या सेवेमध्ये दुपारचं प्रवचन आदरणीय हरिभक्त परायण भानुदासजी महाराज नवले यांचं झालेलं आहे. आणि म्हणून सुंदर अशी या ठिकाणी फुलसौंदर साहेबांनी सेवा केल्याबद्दल सर्व वारकऱ्यांच्या वतीनं अशी विनंती करू, प्रार्थना करू भगवंताला की यांना चांगलं असंच यांच्या हातून दान धर्म घडो, त्यांना आरोग्य संपन्न जीवन प्राप्त हो आणि अशी पांडुरंगाच्या चरणी आमच्या ओम अगदी सिद्धेश्वर भगवंताच्या चरणी प्रार्थना करून या ठिकाणी त्यांना चांगल्या पद्धतीचं आरोग्य प्राप्त हो अशी त्यांना भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. जय हरी.
आज या ठिकाणी श्री क्षेत्र सिद्धेश्वर महादेव देवस्थान या ठिकाणाहून श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी पायी दिंडी सोहळा जात असताना श्री फुलसौंदर परिवार आणि श्रीमती माया अजित फुलसौंदर यांनी अतिशय सुंदर असं या ठिकाणी अन्नदानाची सेवा केलेली आहे. अध्यात्मामध्ये अन्नदानाला फार असं महत्त्व आहे. या अतिशय सुंदर अशी वारकऱ्यांसाठी अन्नदानाची सोय करून त्यांनी या वारकऱ्यांना खूप असं या ठिकाणी पुण्यदान थोडक्यात झालेलं आहे. आणि.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.